पात्रता परीक्षा आहे त्यामध्ये passing Mark's नक्की किती लागतात, कोणत्या कॅटेगरीला किती मार्क्स लागतात आणि पास किती मार्क्सला आहे, म्हणजेच किती पर्सेंटेज पडल्यानंतर आपण पास होतो, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यातून आपण सर्वात प्रथम हे पाहूया की टी ई टी किंवा C T E T दोघांचा क्रायटेरिया सेम आहे. यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी नव्वद टक्के नव्वद मार्क्स लागतात, म्हणजेच साठ टक्के, आणि टी ई टीला आणि सी टी ई टीला दोघांना सुद्धा क्रायटेरिया सेम आहे. परंतु टेट ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असल्यामुळे तुम्हाला झिरो मार्क्स असेल, एक मार्क्स असेल तरीसुद्धा तुम्ही पवित्र पोर्टलवरच्या शिक्षक भरतीसाठी तुम्ही पात्र असता, म्हणजे प्रोसिजरमध्ये तुम्ही पात्र असता. पण जेव्हा टेट परीक्षेमध्ये हाय स्कोर केला जातो तेव्हा तुमचं सिलेक्शन होतं किंवा त्यामध्ये मग नंतर बाकीचे प्रकार आहे कॅटेगरीनुसार किंवा विषयानुसार, तुमचे सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार या गोष्टी त्यामध्ये मॅटर करतात. परंतु ज्याला जास्त स्कोर आहे, कॉम्पिटिशन असतं कारण त्यामध्ये ज्याला जास्त स्कोर त्या तो पुढे जातो. आणि टी ई टी किंवा सी टी ई टी यामध्ये कुठेही कॉम्पिटिशन नसल्यामुळे ती फक्त पात्रता परीक्षा आहे. मग काही विद्यार्थ्यांना यामध्ये साठ टक्के लागतात, काहींना पाच टक्के गुणांची सवलत असते म्हणजे पंचावन्न टक्के लागतात, तर काहींना पंधरा टक्के गुणांची सवलत यामध्ये देण्यात आलेली आहे. तर आपण कॅटेगरी, रिझर्वेशन आणि किती मार्क्स लागतात हे आपण पाहूया. यातून आपण सर्वात प्रथम ओपन कॅटेगरी घेऊया की समजा तुमची कॅटेगरी ही ओपन असेल तर कोणत्याही प्रकारचं कन्सेशन भेटत नाही. साधी आणि सरळ गोष्ट आहे, ओपन कॅटेगरी असेल तर कुठल्याही जागा अशा रिझर्वेश रिझर्व नसतात आणि कुठल्याही मार्क्समध्ये सुद्धा कन्सेशन नसतं. आता ज्या रिझर्वेशन आहेत बाकीचे त्यांना रिझर्वेशनमध्ये मार्क्समध्ये देखील सवलत आहे टी ई टी किंवा सी टी ई टीमध्ये, आणि ज्या जागा असतात त्यामध्ये देखील काही जागा ह्या रिझर्व असतात त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीनुसार. परंतु ओपन कॅटेगरी ही अशी आहे त्यामध्ये सगळे विद्यार्थी भाग घेऊ शकतात किंवा त्यांचं सिलेक्शनसुद्धा ओपन कॅटेगरीतून होऊ शकतं, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं कन्सेशन नसतं, मार्क्समध्ये सुद्धा नाही आणि राखीव जागांमध्ये सुद्धा नाही. आणि म्हणून ओपन कॅटेगरी असेल तर टी ई टी किंवा सी टी ई टी दोघांमध्ये सुद्धा जी परीक्षा तुम्ही दिलेली आहे किंवा देत आहात त्यामध्ये तुम्हाला साठ टक्के, साठ मार्क्स नाही तर साठ टक्के यामध्ये तुम्हाला असावे लागतात. आणि साठ टक्के जर केले, T E T C T E T दोन्ही परीक्षा दीडशे गुणांच्या असतात, मग दीडशे पैकी जर साठ टक्के तुम्ही केले तर नव्वद मार्क्स या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणजे नव्वद मार्क्स पडले तर तुम्ही पात्र आहात. एकदा नव्वद मार्क्स पडले किंवा त्यापुढे पडले की तुम्हाला टी ई टी किंवा सी टी ई टी पुन्हा कधीच देण्याची गरज भासत नाही, कारण ती लाईफ टाईम व्हॅलिड आहे. पण समजा समजा एखाद्या विद्यार्थ्याला ओपन कॅटेगरीतून पास होण्यासाठी नव्वदच्या ऐवजी फक्त एकोणनव्वद मार्क्स पडले आणि एक मार्क्स कमी पडला तर तो विद्यार्थी पात्र आहे का? तर नाही होत असं, कारण की एकोणनव्वद म्हणजे जर आता तुम्ही एकोणनव्वद मार्क्सला गुणिले शंभर करून भागिले एकशे पन्नास, एकशे पन्नास हे की टोटल मार्क्सचा पेपर असतो म्हणून आता एकशे पन्नास असेल तर तुम्ही एकोणनव्वद मार्क्सला पास होत नाही, कारण की या ठिकाणी एकोणपन्नास एकोणसाठ पॉईंट तेहतीस येतात. टक्केवारीसाठी जर हे पन्नासच्या पुढे गेलं असतं तर तुम्ही पात्र असला असतात, म्हणजेच एकोणनव्वद मार्क्सला सुद्धा ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी पात्र असला असता, पण कधी हे जे तेहतीस आहे याच्याऐवजी जर हे पन्नासच्या पुढे गेलं असतं तर, म्हणजेच एकोणसाठ पॉईंट तेहतीस आहे म्हणजे पन्नासच्या खाली आहे म्हणून एकोणनव्वद मार्क्सला पास नाही. जर हे एकोणसाठ पॉईंट पन्नासच्या एकावन्न बावन्न पुढे कोणताही नंबर आला असता तरी पास असलं असतं, परंतु एकोणनव्वद मार्क्सला मग या ठिकाणी पास ठरत नाही, म्हणून तुम्हाला नव्वद मार्क्स घेणंच अपेक्षित आहे. आता आपण बघितलं समजा नव्वद मार्क्स जर पडले तर नव्वद गुणिले शंभर भागिले एकशे पन्नास केलं तर तुम्हाला प्रॉपर साठ टक्के येतात आणि पात्रता T E T C T E टीमध्ये तुम्हाला साठ टक्के पडणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा साठ टक्के पूर्ण करायचे असतील तेव्हा नव्वद मार्क्स घेणं अपेक्षित आहे. आता एक मार्क्स बाकीच्या काही ठिकाणी एक मार्क्स कमी पडला तरी चालतो, कारण त्या कॅटेगरीमध्ये का चालतो तसं आपण बघूया. जसं मी सांगितलं की पॉईंटच्या पुढे पन्नासच्या वरती जर असेल पॉईंटमध्ये तर तो पूर्णांकात पकडला जातो आणि म्हणून पुढचा नंबर पकडला जातो, पण जर पन्नासच्या आतमध्ये असेल तर तो पाचच्या नंबरमध्ये पकडला जातो. त्यामुळे ओपन कॅटेगरीसाठी नव्वद मार्क्स हे अपेक्षितच आहे आणि म्हणजेच साठ टक्के मार्क्स होतात. आता आपण रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये बघूया. आता ह्या रिझर्वेशनमध्ये नेमके कोण कोण येतात? सगळे येतात. जेव्हा मी रिझर्वेशननुसार एज क्रायटेरिया दाखवला होता त्यामध्ये बरेच जणांनी सांगितलं की E W S, O B C आणि अजून कुठला होता एस ई बी सी, ह्या तीन प्रवर्गांना टी ई टी किंवा सी टी ई टीमध्ये पाच टक्के गुणांची सवलत नाही, हे पाच टक्क्याचं कन्सेशन नाही आहे. परंतु असं नाही, मी त्यामध्ये जी आर दाखवलेला आहे तुम्हाला. फक्त एवढंच आहे की S E B C March महिन्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे आणि म्हणून मार्च महिन्याच्या नंतर ते, पण तरीसुद्धा आता टी ई टी किंवा सी टी ई टीची exam C T E T पुढच्या महिन्यात आहे आणि टी ई टीची दहा नोव्हेंबरला आता झालेली आहे, त्यामुळे तरीसुद्धा ते जी आर तुम्हाला लागू पडतात. ई डब्ल्यू एस असेल, ओ बी सी असेल, एस ई बी सी असेल, ह्या तीन प्रवर्गामध्ये थोडासा गोंधळ होतो बऱ्याचदा, कारण ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी हे एकमेकांना म्हणजे हेच विद्यार्थी एस ई बी सीमध्ये गेलेले आहेत, तेच विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये आले होते. जसं आरक्षण चेंज झालं त्यानुसार, कारण ई डब्ल्यू एस हे कुठलेही जात किंवा धर्माशी संबंधित नाहीत, तर ते ई डब्ल्यू एस हे प्रमाणपत्र पत्र आर्थिक निकषांवरती आधारित आहे आणि ते ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी काढू शकतात.
पण तरीसुद्धा ई डब्ल्यू एसवाल्यांना पाच टक्के गुणांची सवलत आहे असं जी आरमध्ये मेन्शन आहे. त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. रिझर्वेशन त्या ठिकाणी येतं जेव्हा ई डब्ल्यू एस, आता शेवटी ज्यां ज्यांना मराठा समाजाला ज्यांचे आर्थिक निकष आहेत त्याच्यावर आधारित ई डब्ल्यू एस आलं, मराठा समाजानुसार एस ई बी सी आरक्षण आलं, ह्या सगळ्यांना पाच टक्के गुणांची सवलत आहे. वरनं वय मर्यादा यामध्ये देखील सवलत आहे, म्हणजे वयामध्ये पण आहे आणि मार्क्समध्ये सुद्धा आहे. हे शंभर टक्के आहे. यामध्ये काहीही म्हणजे हे सगळं तुम्हाला मी जी आरनुसार ऑलरेडी सांगितलं होतं, म्हणून आता या ठिकाणी जी आर दाखवत नाही, एवढाच फरक आहे. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तो पाहू शकता, त्यामध्ये जी आर मेन्शन केलेले आहेत. मग आता रिझर्वेशन सगळे S C, B C, O B C, S C, N T ज्या काही कॅटेगरी असतील त्या सर्व कॅटेगरी ज्या रिझर्वेशनमध्ये येतात त्यांना पाच टक्के गुणांची सवलत आहे. आता पाच टक्के गुण म्हणजे टी टी सी टी टीमध्ये नव्वद मार्क्सला पास असतं, म्हणजेच साठ टक्के, म्हणून साठ टक्केमधनं पाच टक्के वजा केले म्हणजे पंचावन्न टक्के झाले आणि पंचावन्न टक्के म्हणजेच त्यांचे मार्क्स आहेत त्र्याऐंशी मार्क्स. आता त्र्याऐंशी मार्क्स असताना पण ब्याऐंशी मार्क्सला सुद्धा हे विद्यार्थी पास होतात. याप्रमाणे जर आपण केलं तर टी टी सी टी टीचा दीडशे मार्क्सचा पेपर आहे आणि पाच टक्के सूट याप्रमाणे आपण पंचावन्न टक्के पकडले तर पंचावन्न टक्के पकडल्यानंतर अशा विद्यार्थ्यांना ब्याऐंशी पॉईंट पाच मार्क्स मिळवणं अपेक्षित आहे. आता सी टी टीमध्ये पॉईंटमध्ये मार्क्स येतच नाहीत. जेव्हा आयोगाचा किंवा परीक्षा परिषदेचा एखादा प्रश्न चुकतो तेव्हा तो प्रश्न ते कॅन्सल करत नाही, सरळ सरळ त्या प्रश्नाचे तुम्हाला मार्क्स मिळतात. म्हणजे प्रश्न चुकला त्याचे मार्क्स तुम्हाला दिले जातात. परंतु महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद असं करत नाही. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा एखादा मार्क्स चुकला तर ते दीडशे मार्क्स जे आहेत पेपरचे, ह्या दीडशे मार्क्समधनं मायनस एक करणार, दोन चुकले मायनस दोन करणार, त्यामुळे याचा टोटल मार्क्सवरती वेगळा परिणाम होतो. परंतु सी टी ई टी असं करत नाही. तुमचे दीडशेपैकी जर तुमचा जेवढा मार्क्स चुकलेले आहेत, जेवढे त्यांचे स्वतःचे क्वेश्चन चुकलेले आहेत त्या क्वेश्चनचे तुम्हाला मार्क्स दिले जातात आणि त्यामुळे इथे पॉईंटमध्ये मार्क्स पडण्याचा प्रश्नच येत नाही. ब्याऐंशी पॉईंट पाच मार्क्स अपेक्षित आहे, पाच टक्के सूट याप्रमाणे आपण केल्यानंतर. परंतु आता या एखाद्या विद्यार्थ्याला त्र्याऐंशी ऐवजी जर ब्याऐंशीच मार्क्स पडले तर काय होतं बघा की जर आपण ब्याऐंशीला भागिले एकशे पन्नास गुणिले शंभर केलं, त्याची टक्केवारी काढली तर चौपन्न पॉईंट सहासष्ट टक्के यामध्ये येतात. आता चौपन्न पॉईंट सहासष्ट मार्क्स किती अपेक्षित आहे तर पंचावन्न टक्के, परंतु हे जे पुढचे डेसिमलच्या पुढचे नंबर्स आहेत ते पन्नासच्या पुढे आहे, म्हणून ते पूर्णांकात पुढचा नंबर पकडला जातो. आता ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी तेहतीस होते, पूर्णांकाच्या पुढचा नंबर हा पन्नासच्या आतमधला होता, मग पकडताना पाठीमागचा नंबर पकडला जातो आणि पूर्णांकाच्या पुढचा जो नंबर आहे तो पन्नासच्या पुढे असेल तर पुढचा नंबर पकडला जातो, नाहीतर मागे असेल तर मागचा पकडला जातो, पन्नासच्या पुढे असेल तर पुढचा पकडला जातो. आता पन्नासच्या पुढे असल्यामुळे चौपन्नच्या या ठिकाणी पंचावन्न टक्के असं गृहीत धरलं जातं आणि म्हणून हे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते त्र्याऐंशी ऐवजी ब्याऐंशी मार्क्सला सुद्धा पास असतात. जेव्हा पवित्र पोर्टलला नोंदणी सुरू असते किंवा टेटवरती पडलेल्या मार्क्सच्या आधारे प्रोसिजर पुढे चालू असते तेव्हा टी ई टी किंवा सी टी ई टीमध्ये पडलेले जे मार्क्स आहेत ते भरण्यासाठी जो टॅब उपलब्ध असतो त्यामध्ये टोटल मार्क्स टाकल्याच्या नंतर आता तुम्ही हे पुढे असल्यामुळे पाच चौपन्न पॉईंट पन्नासच्या पुढे असल्यामुळे हे पूर्णांकात पकडून पंचावन्न टक्के म्हणजेच हे विद्यार्थी क्वालिफाय आहे असंच पकडलं जातं. त्यामुळे रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न तो म्हणजे की नक्की ब्याऐंशी मार्क्सला पास आहे की त्र्याऐंशी मार्क्सला. तर सरळ सोपं आहे, तुम्ही ब्याऐंशी मार्क्सला पास आहात कारण तो नंबर पूर्णांकात पकडल्यामुळे त्याचे त्र्याऐंशी मार्क्स असे पकडले जातात, म्हणजे ते कन्वर्ट होऊन त्र्याऐंशीवरती जातात आणि मग तो पंचावन्न टक्के हा क्रायटेरिया पूर्ण करतो. म्हणजे तुम्ही ब्याऐंशी मार्क्सला पास का आहात तर तुम्हाला पंचावन्न टक्के क्रायटेरिया हा पूर्ण करतो ब्याऐंशी मार्क्स, म्हणून तुम्ही ब्याऐंशी मार्क्सला सुद्धा पास आहात. परंतु प्रत्येकाने नव्वद प्लसच घेण्याचा प्रयत्न करावा, कारण कोणत्याही कॅटेगरीला मार्क्स जास्त आले टेटमध्ये तर तुमचा क्रायटेरिया हा ओपनमधनं तुम्ही पुढे तुम्हाला ओपनमधनं गृहीत धरलं जातं. मग जेव्हा ओपनमधनं गृहीत धरायचं असेल तेव्हा तुम्हाला पंचावन्न टक्के पंचेचाळीस टक्के असे मार्क्स असून चालत नाही, तर तुम्हाला साठ टक्के मार्क्स म्हणजेच नव्वद प्लस किंवा नव्वद मार्क्स असावे लागतात कुठल्याही ओपन कॅटेगरीसोबत तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं असेल तर, अन्यथा तुम्ही ब्याऐंशी मार्क्सला सुद्धा पास असता. सर्वात महत्त्वाची कॅटेगरी आहे आता इथे की जे स्पेशल रिझर्वेशन आहे ते कोणाला दिलेलं आहे, तर जे माजी सैनिक आहेत ते किंवा शहीद सैनिक आहे त्यांची पत्नी असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील इतर लोक असतील तर त्यांच्यासाठी पंधरा टक्के रिझर्वेशन दिलेलं आहे. पंधरा टक्के जर आपण केले तर ते टोटल त्यांना मार्क्स हे पंचेचाळीस टक्के असावे लागतात आणि पंचेचाळीस टक्के मार्क्स असणं म्हणजेच सदुसष्ट किंवा अडुसष्ट मार्क्स असणं गरजेचं आहे. म्हणजे अडुसष्ट मार्क्स गरजेचे आहेत, परंतु सदुसष्ट असेल तरी सुद्धा ते पास आहेत.
आता यामध्ये बघा पंचेचाळीस गुणिले एकशे पन्नास आणि भागिले जर आपण शंभर केलं तर सदुसष्ट पॉईंट पाच येतात. आता सदुसष्ट पॉईंट पाच आल्यामुळे या ठिकाणी पंधरा टक्के सूट हा क्रायटेरिया हा नंबर पूर्ण करतो, त्यामुळे सदुसष्ट मार्क्स असणारे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी पास आहेत. आता अडुसष्ट मार्क्स पासिंगसाठी असताना सदुसष्ट मार्क्सवाला पण विद्यार्थी या ठिकाणी कसा पास ठरतो, तर आपण जर याला सदुसष्ट गुणिले शंभर आणि भागिले एकशे पन्नास केलं तर चव्वेचाळीस पॉईंट सहासष्ट हे त्याचा आन्सर आपल्याला मिळून जातं. आता पुन्हा या ठिकाणी तोच क्रायटेरिया आहे की चव्वेचाळीस पंचेचाळीस टक्के असणं गरजेचं आहे, परंतु चव्वेचाळीस पॉईंट सहासष्ट आहे. आता हे पन्नासच्या पुढे आहे म्हणून पकडताना पूर्णांकामध्ये जर आपण ही राऊंड फिगर केली तर चव्वेचाळीसच्या ऐवजी या ठिकाणी पंचेचाळीस पर्सेंटेज असा क्रायटेरिया हा पूर्ण होतो आणि म्हणून अडुसष्ट ऐवजी सदुसष्ट मार्क्सला सुद्धा असे विद्यार्थी पात्र आहेत. परंतु आता हे नेमके कोणते विद्यार्थी आहेत ते आपण पाहूया. यामध्ये आपण पूर्ण शुद्धीपत्रक न पाहता तेरा नऊ दोन हजार चोवीसचे हे शुद्धीपत्रक आहे, जेव्हा टी ई टीच्या एक्झामचे ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झाले होते आणि काही टॅब त्यामध्ये उपलब्ध नव्हते किंवा बऱ्याच मिस्टेक होत्या आणि नंतर परीक्षा परिषदेने यामध्ये काही चेंजेस केले ॲप्लिकेशन सुरू असतानाच. तर या ठिकाणी दिलेलं आहे की माजी सैनिक पंधरा टक्के गुणांची सवलत कोणाला आहे, तर माजी सैनिक, नंतर शहीद सैनिक. आता माजी सैनिक म्हणजे ते स्वतः, त्यामुळे या ठिकाणी मेन्शन केलेलं नाही की त्यांची पत्नी असेल किंवा कुटुंबीय असेल, हे बाकीच्यांसाठी नाही. इथे माजी सैनिक म्हणजे ते स्वतः असं मेन्शन केलेलं आहे की माजी सैनिक. जर त्यांना बाकीचे यामध्ये मेन्शन करायचे असते तर त्यांनी त्यांचं कुटुंबीय हा शब्द त्यामध्ये मेन्शन केला असता, परंतु असा शब्द नाहीये, फक्त माजी सैनिक असा शब्द आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे शहीद सैनिक. आता शहीद सैनिक तर यामध्ये त्यांच्या घरातल्या लोकांना प्राधान्य दिलं जातं. सरळ सेवा पदभरतीमध्ये जे अनुकंपा तत्वावरती पदभरती होते त्यामध्ये सुद्धा असा क्रायटेरिया आहे. त्यामुळे शहीद सैनिक असतील तर त्यांच्या त्यांचे पाल्य, त्यांचे पत्नी किंवा त्यांचा एकूणच कुटुंबाचा उच्चार या ठिकाणी केलेला आहे, लिहिलेला आहे. त्यामुळे अशा शहीद सैनिकांचे जे पाल्य असतील, घरातल्या व्यक्ती असतील, त्यांच्यासाठी पंधरा टक्के गुणांची सवलत देण्यात येते. त्यामुळे आता या ठिकाणी टी ई टी असेल किंवा सी टी ई टी असेल, दोघांमध्ये नेमका प्रा पासिंग क्रायटेरिया काय आहे हा तुम्हाला निश्चितच समजला असेल. आणि टेट एक्झाममध्ये मात्र कॉम्पिटेटिव्ह असल्यामुळे पासिंग क्रायटेरिया नाही, जेवढा स्कोअर तुम्ही कराल तेवढंच तुमच्यासाठी ते चांगलं आहे. परंतु ज्याचा स्कोअर कमी आहे त्याला सुद्धा या ठिकाणी संधी असते पोर्टलला, त्या प्रोसिजरमध्ये असे विद्यार्थी असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर ओपन कॅटेगरी असेल तर कुणालाही सवलत भेटत नाही आणि कॅटेगरीमध्ये सगळ्याच कॅटेगरी येतात, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका की ई डब्ल्यू एसवाले असतील किंवा मुद्दा जास्तीत जास्त ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी पाशी येऊन थांबतो, कारण ह्या न म्हणजे त्यामध्ये चेंजेस होत राहतात, अशा ह्या दोन कॅटेगरी आहेत आणि म्हणून या ठिकाणी हे जास्त कन्फ्युजनमध्ये आहे. परंतु तरीसुद्धा डेफिनेटली यामध्ये पाच टक्क्यांचं रिझर्वेशन आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सगळ्या कॅटेगरींना रिझर्वेशन आहे. जे मुळातच रिझर्वेशन ज्या ठिकाणी घेतलेलं आहे त्यामध्ये वयाची सूट आणि मार्क्सची सूट यामध्ये दिलेली आहे. डेफिनेटली आहे, टेन्शन घेऊ नका. पाच टक्के सूट आहे, त्यामुळे पंचावन्न टक्के गुण अपेक्षित आहे आणि त्र्याऐंशी मार्क्स अपेक्षित आहे, परंतु ब्याऐंशी मार्क्सला तुम्ही पास असता. स्पेशल रिझर्वेशन म्हणजे माजी सैनिक आणि शहीद सैनिकांचं कुटुंब, तर त्यांच्यासाठी पंधरा टक्के गुणांची सवलत आहे, पंचेचाळीस टक्के गुण अपेक्षित आहे आणि अडुसष्ट मार्क्स अपेक्षित आहे, परंतु सदुसष्ट मार्क्सला ते सुद्धा पास आहेत. दुसरी गोष्ट, ह्या सर्वांना जेव्हा ओपन कॅटेगरीमधनं कॉम्पिटिशन करायचं असेल तर सर्वांसाठी नव्वद मार्क्स अपेक्षित आहे, म्हणजेच साठ टक्के गुण घेणं अपेक्षित आहे. त्यामुळे तुम्हाला आता प्रश्न पडून देऊ नका की नक्की किती मार्क्सला टी टी किंवा सी टी टीमध्ये पास आहे किंवा टेट एक्झाममध्ये किती मार्क्सला पास आहे. ओपन असेल, रिझर्वेशन असेल किंवा दोन मेन कॅटेगरी सांगितलेलं आहे, माजी सैनिक आणि शहीद सैनिक, त्यांच्यानुसार या ठिकाणी सांगितलेलं आहे. टी ई टी किंवा सी टी ई टीमध्ये याच प्रकारचं रिझर्वेशन असतं आणि हे एवढीच सवलत दिली जाते. याच्या व्यतिरिक्त बाकीच्या वेगळ्या अशा काही सवलती टी ई टी किंवा सी टी ई टीमध्ये दिल्या जात नाहीत.